राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे सुरळीत वीज पुरवठा व्हावा याकरता महावितरण कार्यालयाला निवेदन देण्यात आलं. गेल्या काही दिवसांपासून येवला शहर व ग्रामीण भागामध्ये विजेचा लपंडाव सुरू असून अनेक ठिकाणी तारा या लोंबकळलेल्या अवस्थेमध्ये आहे. महावितरण कार्यालयात फोन केल्यावर कर्मचारी उत्तर देत नसल्यामुळे सुरळीत वीज पुरवठा व्हावा याकरता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे येवला शहर व तालुका यांच्या वतीनं उपविभागीय अभियंता महावितरण येवला येथे शाहू शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये निवेदन देण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहर व तालुका प्रतिनिधी उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं एम एस सी बी ऑफिसला या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आम्ही आलो होतो. याचं कारण का पावसाळ्याचे दिवस चालू आहेत व विजेचा वारंवार येणारा व्यत्यय असेल किंवा ग्रामीण भागामधील असणारे विजेच्या ज्या समस्या असतील त्यासाठी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आमचे सर्व पदाधिकारी आम्ही आलो आलो होतो. आज येवले शहर आपण जर बघत असाल तर ज्यावेळेस सकाळी पाणी यायचा टाइम असतो त्यावेळेस बहुतांश वेळेस येवले शहरामध्ये लाईट नसते. तसेच पाऊस चालू असल्या वेळेस असल्यावर बऱ्याच वेळेस आपली येवले शहराची लाईट जाते. त्याबाबत या ठिकाणी पाटील साहेबांची आम्ही भेट घेतली असता त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की येत्या महिनाभरामध्ये वीस डिप्या या ठिकाणी आम्ही मंजूर केलेल्या आहेत. त्या मंजूर झालेल्या डिप्यांमार्फत आपल्याला सुरळीत या ठिकाणी वीज पुरवठा होणार आहे. ज्या लोकांच्या समस्या मांडण्यासाठी इथला जो लँडलाईन नंबर किंवा जो काही संपर्क क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे तो बऱ्याच वेळेस बहुतांश वेळेस बंद असतो. तो देखील या ठिकाणी एक नवीन नंबर ते देऊन वेळोवेळी केव्हा लाईट जाणार आहे किंवा नाही याची माहिती ते आपल्याला देणार आहेत. त्याचप्रमाणे.